श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या भक्तांना नित्य पठणासाठी अलंकार भारती विरचित श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र महात्म्य. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम नमो श्री गणनायका गौरीनंदना सिद्धिविनायका मंगलमूर्ती गजानना. नमन माझे मयुरेश्वरा ब्रह्मकुमारी सरस्वती चैतन्यशक्ती भारती विद्यादायिनी वीणावती नमस्कार तुला शारदे. सद्गुरू दत्तात्रयाचे स्मरण, मातृपितृदेवतांचे स्तवन, कुलस्वामिनींचे मनी चिंतन भक्तिभावे आदरे. ग्रामस्थान वास्तुदेवतांचे ध्यान, पंचमहाभूते नवग्रहांना त्रिवार शरण, मिलिंद माधव करुण वंदन स्तोत्र महात्म्य हे रचिले. श्रीशैल यात्रेच्या निमित्त गुप्त झाले कर गुप्त झाले कर्दळी वनात, प्रगाढ समाधी अवस्थेत राहिले तीनशे वर्ष. प्रचंड वारुळाची निर्मिती दिव्य त्यांच्या शरीराभोवती मुंग्यांनी केली भूमीवरती याच काळात. लाकूडतोड्याच्या कुऱ्हाडीचा घाव चुकून बसला त्या वारुळावर, श्रीस्वामी वारुळातून आले बाहेर या घनदाट वनात. तेथून ते प्रथम काशीस प्रकटले, पुढे कालीमातेच्या दर्शनास गेले, नंतर गंगातटाकानी फिरत राहिले अनेक ठिकाणी. परब्रह्म निराकार निर्गुण नरदेह केला धारण, सकळ भूप्रदेश भ्रमंती करून पावन केला चरणस्पर्शे. गिरनार पर्वती आले जाऊन तीर्थयात्रेस केले प्रयाण, श्री गुरुदत्ताचे प्रत्येक स्थान प्रत्यक्ष पाहिले फिरून. अखेर गोदावरी तटाकी आले, मंगळवेढ्यास बारा वर्ष राहिले, मग पंढरीनाथाच्या भेटीस गेले, आले अक्कलकोट पुण्यस्थानी. वास्तव्याचे तेच ठिकाण झाले, अखेरपर्यंत स्वामी तेथेच राहिले, सौख्यदायक परमात्मा मानू लागले प्रभाव त्यांचा जाणून. चमत्कार केले अगणित, लीला दाखवल्या अनंत, साक्षात्कारी यती प्रत्यक्ष दत्त, उद्धरिले भक्त असंख्य. श्री श्रीपाद श्री वल्लभ दुसरे, नृसिंह सरस्वती तिसरे, श्री स्वामी दत्तावतार चौथे, दत्त संप्रदायागत. सद्गुरू श्री स्वामी समर्थ भक्तांना देती अभयदान, भिवू नकोस तू मी आहे तुझ्या पाठीशी. प्रकट झाले स्वामी समर्थ खंडोबाच्या मंदिरात अठराशे छप्पन्न सालात अक्कलकोटला प्रथम. अक्कलकोटी पुण्यभूमीत राहून गूढलीला अनेक चमत्कार करून भक्तांना साक्षात्कार देऊन कार्य केले जनजागृतीचे. अनन्य भावाने मनन चिंतन करून मला सार सर्वस्व समजून ती उपासना सेवा करतील अर्पण, त्यांचा योगक्षेम चालवेन मी. स्वामींनी दिले आशीर्वचन, भयचिंतेचे नसे कारण, नष्ट होतील दुःखे दारुण भक्तवृंदांची. श्री स्वामी दत्तात्रयाचे अवतार सर्वसाक्षी साक्षात निर्गुणाकार, देतील ऐश्वर्य वैभव अपार, करतील सर्वदा रक्षण. कृपाळ सद्गुरू त्रिगुणी मूर्ती, ब्रह्मा विष्णू महेशाची शक्ती, मंडळ देवतांचे चरणी शोभती आणि अष्टसिद्धीही. जगी सगुण चमत्कार झाला, प्रत्यक्ष ब्रह्म निराकार अवतरला समर्थ दर्शन घेता प्रत्यय आला नाही कोणी गेला विन्मुख. स्वामी समर्थांची उपासना करून पूर्वजन्मीची पातके गेली जळून, आराधनेने कुळे झाली पावन, पुण्यवान बनले ते. स्वामींनी सोने नाणे दिले भरपूर, अनेकांच्या व्याधी केल्या दूर, पुत्र दिले सौख्य दिले निरंतर, तारिले भक्तजन. क्षणात अंतर्धान पावत अचानक प्रकट होत, दाखविले चमत्कार दिगत नास्तिकांना. गिरनार पर्वतावर गुप्त झाले अकस्मात अंबाजोगाईत प्रकटले, तेथून हरिद्वार येथे दिसले अगाध लीला समर्थांची. काठेवाडातील जीविकेश्री नारायण सरोवराच्या मध्यभागी सहजासन घालूनी बसलेले पाहिले अनेकांनी दीनानाथ प्रत्यक्ष. नंतर पंढरपुरातील भीमेत उतरले, भर पुरातून चालत गेले, स्वामी समर्थ सर्वांना दिसले, चरित्र त्यांचे अलौकिक. एका ब्राह्मणाच्या दाराशी उभे राहिले दयाघन स्वामी, ब्राह्मणाकडे मागितली दशमी मंगळवेढे येथे जाऊनी. माझी गाय दूध देत नाही, काय करावे सांगा स्वामी. गायीस सांगितले समर्थांनी, दूध देत जा गरिबास. ब्राह्मणास म्हणाले समर्थ, या गायीचे आज दूध काढ, संध्याकाळी दशमी करून ठेव, मी येईन निश्चित. ब्राह्मणाने दूध काढिले, गायीने विपुल दूध दिले, दशमी करून ठेवली त्याने मोठ्या आनंदाने. समर्थ ब्राह्मणाकडे आले, आदराने त्याचे स्वागत केले, पंचोपचारे पूजून ओवाळले भक्तिभावे. ब्राह्मणाने दशमी दिली, समर्थांनी सेवन केली, त्याच्या घरी सर्व सुखे आले समर्थ कृपे. समर्थ होता ज्यावरी प्रसन्न, सुखसंपत्ती करतील प्रदान, सापाचे करून दिले सुवर्ण, दारिद्र्य नष्ट केले बसप्पाचे. पाणी आणले कोरड्या आरडात बाबाजी भटाच्या त्याच गावात, डोळे दिले आंधळ्यास त्याचे नाव पंडित. कृपा झाली समर्थांची. जे जे समर्थांच्या भजनी लागले ते ते सारे सुखे भाग्यवंत झाले. समर्थांनी त्यांना सर्व काही दिले, नाही पडू दिले काहीच कमी. लोकांना भक्तिमार्गाला लाविले, त्यासाठी ते चमत्कार केले. दुःखी कष्टी जीवांना धैर्य दिले, सावरले सर्वांना. लोकांच्या कल्याणासाठी आणि लोकांच्या धारणेसाठी, आत्मिक पारमार्थिक ऐश्वर्यासाठी संत हे असतातच. दुसऱ्यांच्या सुखाने सुखावणारे हे संत महात्मे असतात सारे. जाणतात तेच जाणणारे संतांचा थोर महिमा. समाजातील दुष्ट प्रवृत्ती नाहीशी केली, घार आपत्ती तिथे पुनर्स्थापना सद्विचारांची केली स्वामी समर्थांनी. दुःखी पीडित लोकांसाठी झटती, कठीण समयी त्यांच्या ते धाव घेती, दर्शनेच्छुक भक्तांना अनुभव देती, स्मरणात राहील असा. प्रेमबंधनाने केले आपलेसे, गरीब श्रीमंत सारखेच मानीत असे, भक्तिभाव स्वामींना आवडत असे, साधा भोळा असा. जनसामान्याविषयी प्रेम अंतरी अपार, अथांग दयेचा सागर, भक्तांची कैवारी. सोमनाथापासून जगन्नाथापर्यंत, काशी विश्वेश्वरापासून रामेश्वरापर्यंत भारावून टाकले भक्त अगणित आपल्या व्यक्तिमत्वाने. त्यांच्यावर केला कृपावर्षाव, प्रेम दिले सर्वांना अमाप, संकटात दिला धीर अतुल, दुःखे दूर सारिली. स्वामींच्या चरणी नम्रतेने केली विनवणी कळकळीने, त्यांच्या अथक प्रयत्नांनी त्यांना यश मिळवून दिले. स्वामी समर्थ अतिशय तेजपुंज, मुखावर कोटी सूर्याचे तेज, डोळ्यात अपरंपार कारुण्य, केवळ ठेवा प्रत्यक्ष. संकट कोसळे भक्तावर तर ते करीत दूर, उदार मनाने दिले वर तथास्तु म्हणून.
अनेकांवर माया केली, अनेकांचे जीवन उद्धरिले, सर्वांना आधार दिला श्री अक्कलकोट स्वामींनी. जे जे आमुचे सद्भाव निष्काम भक्ती माझी रत, चिंता त्यांची आम्हा बहुत येऊ धावत संकटी. असा अमृततुल्य दिलासा दिला आपल्या निस्सीम भक्तांना सद्गुरू स्वामी समर्थांनी निरंतर. अनन्य भक्ती आम्हावरी ठेवूनी दृढोपासना करी, योगक्षेम सर्वतोपरी वाहणी तयाचा आम्हासी. अशी घोषणा केली समर्थांनी. सर्वसाक्षी ते परमेश्वर अंतर्ज्ञानी परमात्मा पूर्ण ब्रह्मज्ञानी धन्य केली सौभाग्ये. महाराज अक्कलकोटचे श्रीमंत मालोजीराजे हत्तीवर बसून आले दर्शनास स्वामींच्या. समर्थांनी ते पाहिले. राजे सद्गुरू पुढे आले. त्यांनी मस्तक ठेविला स्वामीरायांच्या चरणी. आम्ही असे पुष्कळ राशे बनवतो, तुझे मोठेपण तुझ्या घरात, ते येथे कशाला पाहिजे, असे बोलून श्रीमुखात दिले. तुमच्या रूपात तिन्ही देव पाहतो, तुमच्या चरणी प्रेमे आश्रय मागतो, कृपाळू पाठीराखा तुला सदा वंदितो, तूच माझा सर्वस्व रक्षक. भक्तांचे मनोरथ पूर्ण करण्यास तू समर्थ, तुला सांगतो नित्य माझे मनोगत, दीन हीन लीन मी तुझा एक भक्त. मालोजीराजे बोलले. तेव्हापासून मालोजीराजे पायीच येऊ लागले रोज सद्भक्ती भावे दर्शन घेण्यास सद्गुरूंच्या चरणाचे. अक्कलकोट संस्थानातील थोर तात्या भोसले मानकरी सरदार, मन त्यांचे गेले संसारापार, माया जडली गुरुपदी. शुद्ध मनाने ते सेवा करू लागले, भक्तीत रंगुनी समर्थांपाशी बसले. तुझ्या नावाची चिठ्ठी आले गुरुमूर्ती बदले. तात्यांनी यमदूतास पाहिले, घाबरून गुरूंना सांगितले, या दानोलीला सेवा करायची आहे अजून आपल्या माऊलीची. भक्ताची तळमळ पाहून यमदूतास म्हणाले भगवान, याला स्पर्श करू नकोस, हा माझा भक्त आहे. काळाच्या जबड्यातून वाचवले प्राण, असे अनेकांना दिले जीवदान, असंख्यांचे केले सुखाचे जीवन, भक्त ते भाग्यवान. करुणेचा हेलावतो समुद्र स्वामींच्या विशाल हृदयात, चिंतामणी भक्त कामकल्पद्रुम कामधेनू कल्पवृक्ष ते. स्वामी समर्थांना हाक मारा सदोदित, ते सदैव जवळच आहेत, भक्तांच्या कल्याणासाठी जागरूक असतात, करतात मुक्तता संकटातून. मोलो मोरोबा कुलकर्णी अक्कलकोटात स्वामीभक्त होता तो प्रख्यात, स्वामी निजले होते त्याच्या अंगणात सेवेकऱ्यांसह. मोरोबाच्या पत्नीस पोटदुखीचा आजार, असह्य त्रासाने ती झाली जर्जर, निघाली जीव देण्यास विहिरीवर मध्यरात्री वैतागून. कोण जीव देते विहिरीवर पहा बरे जाऊन आण माझ्यासमोर. एकदम जागे होऊन काढले उद्गार स्वामी समर्थांनी. विहिरीजवळ गेला सेवेकरी, मोरोबाची ती दुःखी पत्नी उडी मारण्याच्या तयारीत पाहिली. त्याने तिला समर्थांपुढे आणले. स्वामींनी तिच्याकडे कृपादृष्टीने पाहिले, पोटदुखीचे दुखणे तिचे नाहीसे केले. अशा अनेकांच्या व्याधी दूर केल्या, नष्ट केली दुःखांची भक्ते दुःखे भक्तांची. आपल्या रूपात हव्या त्या ठिकाणी दर्श दर्श दर्शन दिले भक्तांना सद्गुरूंनी आणि त्यांच्या इच्छित देवतांचेही दर्शन घडवले त्याच रूपात.
सूरदास होता त्यावेळी द्वारकापुरीत, जन्माचा आंधळा महान श्रीकृष्ण भक्त. श्रीकृष्ण दर्शन व्हावे असे तो इच्छित, त्याच्या दारात उभे राहिले भगवंत. तू हाका मारतो ज्याच्या नावाने, तुझ्या दारात येऊन उभा आहे तो मी बघ जरा सूरदासा रे, म्हणाले श्री स्वामी समर्थ. त्याच्या दोन्ही डोळ्यांना केला हस्तस्पर्श, सूरदासाला दिव्यदृष्टी झाली प्राप्त. त्याने पाहिले श्रीकृष्णाचे सगुण रूप, सूरदास झाले सद्गदित. सूरदास भानावर आले, स्वामींनी दर्शन घडवले आपल्या वास्तव स्वरूपाचे. सूरदास भारावून गेले. माझ्यावर केली कृपादृष्टी, मला दिली दिव्यदृष्टी, कृष्णमय भासली मला सृष्टी, रूप तुझे पाहता. रूप तुझे सदा राहो दयासागरा, माझ्या ध्यानी निरंतर समर्था, मला मुक्त करा जन्ममरणापासून, चरणी आसरा देऊन. सद्गुरू साक्षात तू योगेश्वर, तुझीच भक्ती केली आजवर, सूरदासास दिला स्वामींनी वर, तू होशील ब्रह्मज्ञानी. अठराशे अठ्ठ्याहत्तर सालात चैत्र वद्य त्रयोदशीस स्वामी गेले निजधामी अवतार संपवूनी. परब्रह्मात ते मिळाले तरी हम गया नहीं जिंदा है हे त्यांचे वचन आहे भक्तांना मोठा आधार. ज्यावेळी स्वामींचे स्मरण केले जाते त्यावेळी ते आपणापाशीच असतात. ते संकटी धावून येतात, रक्षण करतात निश्चित. हात जोडून करीतो विनवणी, तुमची सेवा नित्य घडावी, व्याधी पीडा पापे दूर पळावी, लक्ष्मी नांदावी लक्ष्मी घरात नांदावी. सुखाचे व्हावे जीवन, लाभावे ऐश्वर्य धन, असू द्यावी तुमची कृपा पूर्ण, आलो तुम्हा शरण. वेडीवाकडी माझी सेवा स्वीकारावी देवाधिदेवा, वरदहस्त मस्तकी ठेवा हेच माझे मागणे. स्वामींचे चित्र समोर ठेवून किंवा स्वामींच्या मठात बसून या पोथीचे मनात करावे वाचन, इच्छा पूर्ण होतील. या पोथीचे जे पठण करतील लाभेल त्यांना स्वामी समर्थांचे वरदान, बनतील ते सुखसमाधान म्हणे अलंकार भारती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र महात्म्य संपूर्ण. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.